कोणतेही जे काही कार्य आहे ते कारणाशिवाय होत नाही. प्रत्येक कार्याच्या पाठीमागं काही ना काही हे कारण असतं, पण बऱ्याचदा आपल्याला ते कारणच कळत नसतं. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, शास्त्राधार वर्तावे. ते जर का कारण आपण कळून घेतलं तर आपल्याला काही ना काही उपाययोजना आपल्याला करता येईल. म्हणून दक्षिणेला जर का एखाद्या वास्तूला मोठ्या खिडक्या असतील तर त्या खिडक्यामधनं प्रकाश येत असतो, त्यामुळे तिथील पृथ्वीतत्व हे कमी होत असतं. अपराजित पृच्छा या ग्रंथामध्ये अशा ठिकाणी पितृदोष, धनहानी, वेगवेगळ्या रोगराईंना, आजारपणांना सामोरं जावं लागतं. आणि हे कमी करण्यासाठी अशा खिडक्यांना उपाययोजना म्हणून जर का आपण पिवळ्या रंगाची फिल्म लावली तर या फिल्ममुळं तिथील पृथ्वीतत्व वाढतं व वेगवेगळ्या ह्या ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत ह्या नकारात्मक ऊर्जा त्या पृथ्वी तत्वामध्ये सामावल्या जातात आणि आपल्याला जी काही पीडा आहे, दोष आहे त्याची तीव्रता कमी होते. म्हणून अशा प्रकारच्या वेगवेगळ्या अडचणी आपल्याला जाणून त्यावरती उपाय करायचे असेल तर वरील फोनवरती आपण जरूर संपर्क साधा. जय गुरुदेव.